नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या मूळ गाथेचे लेखन करणारे थोर संत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. संताजी जगनाडे अंदाजे इसवी सन 1624 ते इसवी सन 1688 हे संत तुकारामांनी रचलेल्या अभंगाच्या संग्रहाचे अर्थात तुकाराम गाथेचे लेखनिक होते. पुणे जिल्ह्यातील सुदुंबरे गावी त्यांचे वास्तव्य असल्याचे सांगितले जाते. संत श्री संताजी जगनाडे महाराज यांचे बालपण. संत श्री संताजी जगनाडे महाराज यांचा जन्म 8 डिसेंबर 1624 रोजी महाराष्ट्र राज्यात पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यातील सुदुंबरे या गावी विठोबा जगनाडे यांच्या घरी झाला. विठोबा जगनाडे व आई मथाबाई हे विठ्ठल भक्त होते. त्यामुळे संताजीवर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाले. तेल्याचे घर असल्यामुळे मुलाला हिशोब करता येणे गरजेचे असते. त्यामुळे संताजी महाराजांनी देखील लिहिता वाचता आणि हिशोब करता येईल एवढे शिक्षण घेतले होते. घरची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे संताजी महाराजांना कसलीही कमी पडली नाही. संताजीवर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाले. कीर्तनाला, भजनाला जाण्याची सवय लागली. कीर्तनाची आवड त्यांच्यात बालपणीच निर्माण झाल्यामुळे ते नंतर संत तुकाराम महाराजांच्या 14 टाळकऱ्यापैकी एक झाले. संत संताजी जगनाडे यांचा विवाह. संताजीचा शिक्षण तसे फक्त हिशोब करण्यापुरतेच झाले आणि ते झाल्यानंतर त्यांनी आपल्या पारंपरिक व्यवसाय म्हणजेच तेल गाळण्यास सुरुवात केली. त्या काळी बालविवाहाची प्रथा होती. त्यामुळे संत संताजी महाराजांचा विवाह वयाच्या 12व्या वर्षीच यमुनाबाईशी झाला व ते संसाराच्या बेडीत अडकले.
आणि आता त्यांचे लक्ष फक्त कुटुंबावरच लागले. त्याचबरोबर त्यांना जसा वेळ मिळेल त्यानुसार भजनाला, कीर्तनालाही जात असत. त्यांच्यावर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाले असल्यामुळे त्यांचे कुटुंबापेक्षा जास्त लक्ष सामाजिक कार्यात होते. संत संताजी जगनाडे यांची गुरुभेट. त्या काळी संतांचे समाजाला कीर्तनाच्या आणि अभंगाच्या माध्यमातून शिकवण देण्याचे कार्य चालू होते. तेव्हा संत तुकाराम महाराजांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात झाली होती. असेच एकदा तुकाराम महाराज संताजीच्या गावी कीर्तनासाठी आले होते. त्यांची कीर्तने ऐकून संताजीवर तुकारामांचा मोठा प्रभाव पडला व त्यांनी संसार सोडण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तुकाराम महाराजांनी संताजींना समजावून सांगितले की संसारात राहूनही परमार्थ साधता येतो आणि तेव्हापासून संताजी जगनाडे महाराज संतू तेली हे संत तुकारामाच्या टाळकऱ्यामध्ये सामील झाले. संत तुकारामाच्या सावलीत राहून त्यांनी तुकारामांचे अभंग उतरवून घेण्यास सुरुवात केली. तुकाराम महाराज यांनी लिहिलेल्या गाथांचे पुनर्लेखन. संत तुकाराम महाराज यांचा जसा लोकांवर प्रभाव वाढत जात होता, ते त्या काळातील काही लोकांना सहन होत नव्हता, कारण त्यामुळे त्यांचा व्यवसाय कमी होत होता. त्यांनी तुकारामांनी लिहिलेल्या अभंगाची गाथा इंद्रायणी नदीमध्ये बुडवून नष्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु संत तुकारामाचे सर्व अभंग हे संताजी महाराजांना मुखोद्गत होते, म्हणून त्यांनी ते पुन्हा लिहून काढले. संत संताजी जगनाडे महाराज यांचा इहलोकाचा त्याग. शेवटच्या क्षणी माती टाकण्यास येणार असे वचन संत तुकाराम महाराजांनी संताजींना दिले होते. परंतु तुकाराम महाराज हे संताजी जगनाड्यांच्या अगोदरच वैकुंठाला गेले. असे म्हणतात की जेव्हा संताजी वारले तेव्हा अंत्यसंस्काराच्या वेळी कितीही प्रयत्न केले तरी काही संताजीचे पूर्ण शरीर गाडले जात नव्हते. त्यांचा चेहरा वरच राहत होता. तेव्हा वैकुंठाहून संत तुकाराम महाराज आपले वचन पूर्ण करण्यासाठी आले व त्यांनी 3 मुठी माती टाकल्यानंतर संताजीचा पूर्ण देह झाकला गेला.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या गाथेचे पुनर्लेखन करणारे थोर संत श्री संताजी जगनाडे महाराज यांना जयंतीदिनी विनम्र अभिवादन. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.